गोड शेवया किंवा shevaya chi khir एक नंबर लागते. कोणी येणार असेल किंवा झटपट आपल्याला काहीतरी बनवून खायचं असेल किंवा स्वतः ब्रेक ब्रेकफास्टसाठी सुद्धा तुम्ही हे करून खाऊ शकता, मस्त लागते. मुलांना तर हमखास द्या, खूप मस्त झटपट होते. चला रेसिपी बघू. आज आपण मस्त अशा गोड शेवया बनवून घेणार आहे. तर काजू घ्यायचे आहे, बदाम घ्यायचे आणि पिस्ता घ्यायचे. आता नसेलही हे ना तरी ऑप्शनल आहेत, नसले तरी त्या शेवया अशा करू आपण की त्या नसले तरी हे काजू बदाम वगैरे तरी मस्त अशा टेस्टी लागतात. तर असेल तर नक्की टाका आणि नसेल तर काही हरकत नाही. तर अशा प्रकारचे मी काजू बदाम आणि पिस्ताचे जे आहे ना अशा प्रकारे थोडे काप करून घेतलेले आहेत. ते चाकूनी करताही येत नाही मला. <laughs> आता एका कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आणि त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स टाकून किंचित असे भाजून घ्यायचे, म्हणजे एक मिनिट लागेल साधारण. आणि याला एक मिनिटाच्या वरती किंवा थोडा वेळ भाजायचे, जास्त भाजायचे नाही. पहिलेच ते ड्राय असतात आणि एकदम भाजले गेले तर त्याची टेस्ट चांगली लागणार नाही. ते काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता शेवया टाकून घ्यायच्या आहेत. ह्या शेवया विकायच्या नाही आहे, म्हणजे जे आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो ना गव्हाच्या, तर त्याच आहेत आणि त्याच खा, खूप पौष्टिक आहेत आपल्यासाठी आणि याने भूक जाते. छोट्या मुलांना जर करून द्यायचे असतील ना तुम्ही नक्की करून द्या. भात वगैरे जास्त दिल्यापेक्षा छान राहते. तर याला काय केलं आपण, मंद आचेवर बिलकुल दोन ते तीन मिनिट साधारण आपल्याला लागतील अशा छान भाजून घ्यायच्या आणि याला ढवळत राहायचं. बघू शकता कलर थोड्या वेळाने चेंज झालेला आहे. बिलकुल मिक्स करत राहायचं. थोडा वेळ तिथून बाजूला गेले की ती जळल्याशिवाय राहणार नाही, कारण की त्या राहते वाळलेल्या, बारीक राहते. तर एकदम कमी फ्लेमवर याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचं. माझ्या छोट्या मुलाला खूप आवडते ह्या शेवया शेवया. आता भाजून झालेल्या आहेत तर त्यामध्ये थोडंसं अंगापुरतं पाणी, आता अंगापुरतं म्हणजे त्याला लागलं तेवढंच टाका, बस थोडंसं. त्या फक्त शिजल्या पाहिजेत, शिजल्या म्हणजे थोडंसं त्या बॉईल झाल्या पाहिजेत, बस यापुरतं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि त्याला छान असं थोडंसं फ्लेम जी आहे ना गॅसची वाढवायची आणि याला थोडंसं असं शिजेल शिजेल बस पाणी ॲब्सॉर्ब कर केलं पाहिजे. त्यानंतरची आपण प्रोसिजर बघू. आता यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं चिमूटभर, कारण की याने काय होते की गोड पदार्थामध्ये मीठ थोडंसं टाकलं ना किंचित तर चव अजून वाढते असं आहे. तर छान ॲब्सॉर्ब केलेलं आहे पाणी शेवळ्यांनी, त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता दूध टाकलेलं आहे, मी दोन वाट्या तरी दूध टाकलेलं आहे. आम्ही दोघंच होतो, भावेश आणि मीच होती खाण्यासाठी, त्याच्यासाठी दोन वाट्या दूध टाकलेलं आहे. तुम्हाला जर ही पातळ जर खीर पाहिजे असेल तर पातळ तुम्ही टाका आणि चवीपुरती साखर. आता दुधामध्ये सुद्धा गोड प्रमाण राहते, त्याच्यामुळे साखर कमीच टाका. ही वेलची पूड आहे, छोटा चमचा किंवा अर्धा चमचा वगैरे वेलची पूड टाकलेली आहे. नंतर जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले होते ते सुद्धा या स्टेजला टाकून द्यायचे आणि मस्त त्याला आता मी मीडियम फ्लेम करायची किंवा हाय फ्लेमवर जरी एखादी मिनिट शिजवून घेतलं ना तरी एक नंबर अशी आपली खीर लागते किंवा गोड शेवया लागतात. जर स्वयंपाक करायचा कंटाळा किंवा आप म्हणजे खाऊ वाटत असेल ना तर तुम्ही ह्या खाऊनसुद्धा मस्त असं पोट भरते, एकदम गच्च छान लागतात, टेस्टी लागतात, अशा यम्मी लागतात, तर एक नंबर लागतात. अजून काय, तर छान अशा शेवळ्या आता आपल्या झालेल्या आहेत. बस याला हाय फ्लेमवर एक मिनिट शिजू द्यायचं. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर अजून दूध तुम्ही टाकू शकता. आता छान याला सर्व करायच्या. आता आपण सगळा स्वयंपाक केला आणि सर्व केलंच नाही व्यवस्थित तर ते कसं आहे ना, धकतही नाही. तर छान त्याला आता मस्त सर्व केलं आणि पिस्ता जो आहे ना, पिस्त्याचे जे किसून घेतलेला आहे ते छान असा भुरका टाकलेला आहे, दिसायला छान दिसते आणि खायलाही छान लागते. तर मस्तपैकी अशा शेवळ्या तुम्ही पण करून घ्या, खूप टेस्टी लागतात, खरंच विश्वास ठेवा. छोटे मुलं असतील ना त्यांना हमखास थोडंसं किंचित असं करून द्या, खूप मस्त खातात, आवडीने खातात. आणि थोडं थोडंच त्यांची भूक थोडीशीच असते तर त्यांना खा करायचाही कंटाळा येतो. तर शेवळ्या छान अशा डब्यामध्ये भाजून ठेवा, लागलं की दुधामध्ये तुम्ही अशा प्रकारे उकळून देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच चांगल्या, स्वस्त आणि मस्त रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय.